जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
Shirol दत्त कारखान्याच्या अठरा जागेसाठी पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात. बिनविरोध तीन जागेची सोमवारी होणार घोषणा. विद्यमान चौदा संचालकांसह पाच नव्या चेहऱ्यांना संधी. कोल्हापूर जिल्ह्यात राजकीयदृष्ट्या लक्षवेधी ठरलेल्या श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी अर्ज माघारीच्या शनिवारी अंतिम दिवशी अठरा जागेसाठी पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. सत्ताधारी गटाकडून दरगू गावडे, अस्मिता पाटील यांच्यासह पाच नव्या चेहऱ्याला संधी मिळाली असून सत्ताधारी गटाचे विद्यमान चौदा संचालकांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे. दरम्यान सत्ताधारी गटाचे तीन उमेदवारांची बिनविरोध निवड झाली असून सोमवारी अधिकृत घोषणा होणार असल्याचे निवडणूक विभागातून सांगण्यात आलं. येथील श्रीदत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर कारखाना निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शनिवारी अंतिम दिवस होता. निवडणुकीसाठी त्रेपन्न उमेदवारांनी त्र्याऐंशी अर्ज दाखल केले होते. तथापि त्रेपन्न उमेदवारांपैकी सत्तारूढ गटाचे तीन उमेदवारांची बिनविरोध निवड होण्याचा मार्ग मोकळा झाला. आज अखेर विद्याधर खोबरे यांच्यासह पंचवीस जणांनी अर्ज मागे घेतले. या अर्ज माघारीनंतर अठरा जागेसाठी पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले आहेत. येत्या चोवीस जुलै रोजी मतदान होणार आहे. सदुसष्ट मतदान केंद्रावर कर्नाटक व महाराष्ट्र कार्यक्षेत्रातील एकशे पंधरा गावातील सव्वीस हजार सातशे सव्वीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सत्ताधारी चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्रीदत्त शेतकरी विकास पॅनेलचे उमेदवार असे. अवर्ग उत्पादक गटातून chairman Ganpatrao Patil Jambhali, vice chairman Arunkumar Desai Sadalga, Amar Yadav Manjari, Anilkumar Yadav Shirol, Babaso Patil Abdullat, Basgonda Patil Khidrapur, Dargu Gawade Shirol, Jyotikumar Patil Kagwad, Nijamso Patil Shedshal, Pramod Patil Arjunwad, Raghunath Patil Chandur, Sharadchandra Pathak Kunnur, Shekhar Patil Dharangutti, Sidgonda Patil Bhoj, Vinaya Ghorpade Kurundwad, Vishwanath Mane Ganeshwadi. अवर्ग महिला गटातून अस्मिता पाटील जयसिंगपूर, संगीता पाटील कोंडिग्रे. विरोधी धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखाली दत्त कारखाना बचाव पॅनेलचे उमेदवार असे. अवर्ग उत्पादक गट संजय चौगले अर्जुनवाड, दरगू चुडमुंगे शिरोळ, ज्ञानू जगदाळे दानोळी, भीमराव माने टाकळी, पुंडलिक पाटील टाकळी, सोमनाथ तेली शिरोळ. अवर्ग महिला गटातून अलका माने शिरोळ बिनविरोध उमेदवार असे. ब वर्ग संस्था गटातून विद्यमान संचालक इंद्रजित पाटील बेडकिहाळ व रणजित कदम शिरदवाड यांची तर अनुसूचित जाती जमाती गटामधून सुरेश कांबळे कुटवाड यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीची अधिकृत घोषणा सोमवारी विशेष सभेत होणार असल्याचे निवडणूक विभागातून सांगण्यात आले. दरम्यान सोमवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली दत्त कारखान्याच्या कार्यस्थळावर निवडणुकीसाठी सर्वसाधारण सभा होणार आहे. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर संपत खिलारी व सुनील धायगुडे उपस्थित राहणार आहेत.